अरे अरे ते सोन्या कुठं आहे?
गेला का ते आरतीच्या मागे गेलाय.
अरे आरक्षण मोकळा झालाय का?
तुला काय देणं देणं लोकांचं?
मग सगळं पटांगण करून टाकलंय तुला का?
एका अरे एखाद्याचं चांगलं चालू असलं का मध्ये जाऊन तिथं गुटखा खातो, पुड्या खातो, त्या गाजाला एक काम नाही आणि तुला एक काय काम नाही.
माझ्या नादाला लागलं असं असतंय.
अरे तुझी उंची केवढी लागा, तू बोलतो केवढं, हा गपला काय
त्याची कशी जिरवली, त्याची कशी जिरवली. आणि मग
मला माफ करे लागा, मी परत असं करणार नाही लागा, मला माफ कर.
माफ केलं जाऊ दे, परत तुझी मासाड माझ्या रानात नाही आली पाहिजे, नाहीतर बघ मग.
माझी मसाड
तुझी मासाड काल तू ती मासाड तुझ्या माझ्या रानात सोडली होती ना, तर ते धान्य सगळं वाटोळं केलं त्याने, त्या शंभ्याने हाकलली मासाड ती.
हा मग मी हाकलली त्याची मसाला देत जाऊन.
म्हणजे तू मला कालच्या दरम्यान मसड रानात गेली म्हणून हुडकते काय उतरणीच्या?
परत तुझी मासाड रानात नाही आली पाहिजे, नाहीतर बघ मग तुला गावात राहायचं मुश्किल करेल तुझं.
जाऊ द्या सोन्या, जाऊ दे.
सुरजा जाऊन
हो आपला माणूस त्याला काय आपला असं करू नको पुन्हा त्याने हाकलून ते गावात. म्हणजे मी सगळं मिटवलंय. सावकाश दीक्षाची सगळं रेकॉर्डिंग त्या सूर्याला काल तर सगळं झालेलं मिटवलंय आता सगळं आणि परत सांगतो त्याला नाही तर
महाभारत करताय.
हे थांबा थांबा, शंभ्याचा दोस्त आलाय.
काय लागा म्हणजे तुला मिटवून ती. अरे यार मामा इकडे मामा.
ए शंभू, ए सामा, अरे काय असं तोंड विस्कटून बसलाय का तुम्ही? हा, ग्रामपंचायतच्या इलेक्शनची धावपळ चालू झाली, मग फॉर्म भरणार आम्ही इलेक्शनला.
मामाला उभा करायचं या.
अरे मामा तुला शंभर टक्के मत आपलं.
अरे आपणच सरपंच होणार आहे.
अरे शंभर टक्के आपलं काय नाही, तू सरपंच म्हणा.
गावात गुराचा दवाखाना आणून दाखव तुम्ही.
अरे विषय नाही मामा,
जिकडं तिकडं मशीन येणं झालं पाहिजे, आपल्या गावात पहिलवान झालं पाहिजे.
विकासच.
गावात सरपंच आल्यावर गावात झालं कल्याण, मग बेवड्यांच्या हातात बसतात.
आबा कामाला लागतो.
मामा
हे असलं किती बी जळू दे आपण.
काय
अरे शंभ्या, काय तुम्हाला काय माहिती का नाही आज बर्थडे?
कुणाचा बर्थडे?
पिट्ट्याबाईचा बर्थडे आज.
हा,
हा
माहित नाही काय तुम्हाला?
काढा वर्गणी मग
अरे माझ्या खिशात जेवढं बी पैसे असतील ना तेवढं पिठासाठी काढून देत असतो.
बघू
हा का? अरे आपला आशीर्वादच आहे त्याला.
माझ्याकडे वीस आहेत, माझ्याकडे वीस आहेत सगळे सगळे काढून.
हो, माझ्याकडे दहाच आहेत एवढा.
हो, माझ्याकडे शंभर आहेत.
ए, एक जण घ्या की लागा कोणतरी.
अरे कुठं गेलं?
अरे ह्याच्यावर मला विश्वास नाही.
आणि सांगतो तुझे पैसे, माझे पैसे करमायला गेलो घालतो मी सगळं, जेवढं कमी पडतील का तेवढं मी घालतो.
ए शंभ्यावर काय विश्वास नाही गाड्या आपला. तुझं बी काढ. ए तुझ्या विश्वास नाही म्हणताय ते.
अरे माझ्या विश्वास आहे का नाही तुझा? मी जातो ना याच्यावर.
गजा विश्वास नाही बघा गजा, तू हाय म्हणून मी शंभर रुपये देतोय, नाही तुला शिंडी लावेन ती.
अरे मी जातो याच्यावर. हा जातो. हा हा, नाही ना,
मला ह्या बामट्यावर विश्वास नाही गाड्या, मी काय पैसे देत नसतो गाड्या.
हे अर्धी गजा येणार आहे की गजा आहे की गजाला जातो सोबत मी करमायला
गजाला चालवलंय म्हणून पैसे देतोय, काय लाडी लाबाडी करू नको
ते पद्धतीने
आणि सगळं व्यवस्थित आण.
आम्ही तर वस्तू व्यवस्थित नियोजन करायचं जंगी.
काय नियोजन सगळं तू केक आणायला चाललाय, काय नियोजन?
अरे लवकर ये गजा.
आणि दहा किलो आलो तुझं तयार होऊ द्या, केक घेऊन येतोय, जंगी तयार
केकच घेऊन या लवकर.
जा लवकर ये, आम्ही इथं बसतो तोपर्यंत.
तवर तुम्ही तयारी करा.
ये, ये, तुम्ही या, केक घेऊन या, जा जा. ए, जा, जा, शिबे, केक घेऊन या.
लवकर या.
एक काम कर, तू नारळ वगैरे फोडून घे, ते वस्तीवरती जाऊन येतो जरा दहा मिनिटात. ते घरकुलाचं काम आहे, आल्यानंतर जाऊ आपण.
काय काम आहे?
तर घरकुलाचं काम आहे, ते घरकुल मंजूर झालं का नाही ते बघून येतो. तू जाऊन ये, नारळ फोडून देवा.
काय आबा का पोरीची तोंड बघत बसलाय फेसबुक वर लागा. अर्धे अर्धे घेऊ लागा, चल काढ पैसे जरा मामाला लागा अर्धे.
नाही रुपया नाही इथं मामा माझ्याकडे, रुपया नाही माझ्याकडे इथं.
हा पाठीमागच्या खिशात बघा असलं लागा देऊ.
त्या पिंट्याच्या पिंट्याला दिले दहा रुपये मगाशी वर्गणी.
आणि मी बी पाच सहा रुपये होते ती बी दिलं लागा वर्गणीला वर्गणीला काय करावं
मग
बघ ना अर्धी व्यवस्था लागा कस तरी कशाला वाया लागले.
सर सरपंच सरपंच बायको आले देवळात पाया पडायला, नवीन काहीतरी जुगाड लाव सरपंचाकडून.
तो काय सांगतोय सरपंच?
मग काय, मी मग आपण मगाशी वर नाही आता तिथं मी बघितल्या सरपंच सरपंचाची बायको दोघं आल्या देवाच्या पाया पडाय.
होय आला सरपंच लय निचड माणूस आहे लागा, काय ते रुपया सुद्धा देणार नाही.
सरपंचाची बायको आता सरपंच सरपंच बाईक कोण घेऊ?
हो लोक जमल, पण सरपंच कुठं? तिच्या बरंच आहे की.
सरपंच गेला मागाशी कुठतरी इकडे गाडी एकटीच आहे तिची बायको.
बर बर बर, आपण एकच नंबर काम झालं बघा आबा आपलं.
चल बरं जाऊन येऊ आपण.
सरपंच बायला आपण हरभऱ्याच्या झाडावर चढवू, अशी फुगवू का नाही बेडकावून निबार फुगवू, पाचशेची नोट काढू.
चालतंय चल, निवार बघू चल चल उठ. चल की मग काय दोन तीनशे कमायला द्यायना, दहा रुपया पुरतं झालं बाबा.
हा बरं जाऊ दे, अर्धे अर्धे तर अर्धे अर्धे.
चल चल,
नमस्कार सरपंच.
नमस्कार.
बस आबा. सरपंच साहेब आम्हाला रस्त्यातच गाठ पडलं बरं का.
हो
हा या आपलं नाही का पिट्ट्या बाहेर, त्याचा वाढदिवस आहे, तर आम्ही सरपंच साहेबांना पाचशे रुपये मागितले होते करा बा.
हो,
त्यांच्याकडे सुट्ट नाही तर
हा तर मग ते म्हणले की आहेत सरपंच बाई आहेत म्हणले, ते देवळात गेलेले आहेत, बघा त्यांच्याकडे जाऊन घ्या.
पण माझ्याकडं पाचशे रुपये नाही.
आता बरं काय असतील ते असतील त्या. आणि बरं का आबा, सरपंचीन बाईचा स्वभाव एकाच नंबर.
होय.
गावात ज्याला त्याला आडीनडीला त्यांनी मदत केलेली आहे. कोरोनाच्या काळात त्यांनी अन्नधान्य वाटलेलं आहे, मास्क वाटलेलं आहे.
बरं बरं बरं,
आणि आम्हाला फक्त पाचशे रुपये पाहिजे होतं.
पाचशे काही नाहीत माझ्याकडं, लय झालं गुणगान, आता हे घ्या दोनशे. बस का?
बघ असा स्वभाव लागतो.
हा एवढेच आहेत.
काय असत्याला लई दिलं का ना, पाचशे असं तर पाचशे दिलं असतं, पण हे दोनशे दिले, ते बी दोनशे. आणि बरं का सरपंचीन बाई, राग अजिबात येऊ द्यायचा नाही.
बोला की. नाही कशाचा,
आणि बरं का आबा, लक्ष देऊ नाही
बोला की.
की सरपंच साहेबांचं चलन तार फार बिघडलेलं आहे.
ए असं काय बोलता?
अहो
त्याच्यासाठी बाहेर फिरतात काय? येऊ द्या आता त्यांना, बघतेच आता, चांगली चौकशी करते आता त्यांची.
झालं का मॅडम देवपूजा?
झालं की तुमचं झालं का व्यवस्था फिरून?
अरे नाही, ते सुरोशीची नाही होय, सुरोशीचं घरकुल होतं, त्या घरकुलाच्या संदर्भात गेलो होतो.
हां, मला सगळं माहिती आहे, सुरवशी कोण काय कोण घरकुल काय, तुमचे काय काय गावात कारनामे चालले हे सगळं मला माहीत झालंय.
नाही नाही असं नाही, कुणी सांगितलं?
मला सैराट मामाने येऊन सगळं सांगितलंय. वरून माझ्याकडून दोनशे रुपये घेऊन गेले सैराट मामा.
दोनशे घेऊन गेला.
हो, तुम्ही सांगितलं ना द्यायला त्यांना पैसे.
बघतो ते सैराट मामाकडं. नाही मला काय भेटले नव्हते ती.
हां, मला सांगितलं आणि त्यांनी मला सगळं तुमचं काय कथा आहे तेवढी सांगितली.
हां
तुम्ही कपड्याच्या दुकानात, करमाळ्याच्या कपड्याच्या दुकानात तुम्ही एका बाईला कपडे घेऊन देत होता आणि एका लहान मुलीला.
नाही नाही असं नाही, नाही नाही असं नाही, नाही नाही असं नाही, काही शंका वगैरे घेऊ नको.
ती बाई कोण आहे ती पहिलं मला सांगा.
गेली पंधरा वर्ष झाला आपल्या घरात सरपंच पद आहे, मी सरपंच म्हणून उभा.
काय नाही काय नाही, तुमचं सगळं त्यामुळं तुम्ही रात्रंदिवस बाहेर फिरता, तुमचं घरात कसलंही लक्ष नाही.
नाही नाही असं नाही, असं नको करू तू. हे बघ, असं काय मनात आणू नको. सध्या गावात राजकारण चा चालू आहे. गेली पंधरा वर्ष झालं आपल्या घरात सरपंच पद आहे.
मला काही सांगू नका, तुम्ही सगळं खब खोटं खोटं बोलता, बाहेर रात्रंदिवस फिरता तुम्ही, मला सगळं माहिती,
नाही नाही असं नाही. कसं आहे माहिती आहे का, आता सैराट मामा असेल, ही असेल, ती असेल, ही लोक येतात आपल्याला तुला भडकवतात हे काहीतरी.
सगळं सांग. नाही नाही, त्यांनी स्वतः डोळ्याने पाहिले करमाळ्याच्या दुकानामध्ये.
नाही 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 नाही
मला काही सांगू नका आता, तुमचं मला सगळं कळलंय. सैराट मामाने येऊन मला सगळं सांगितलंय, त्या आबाने येऊन. तुम्ही कपड्याच्या दुकानात त्या बाईला कपडे खरेदी करून देत होतात. कोण बाई आहे ती मला पहिलं सांगायचं आणि तेव्हा घरी यायचं. आणि सगळं तुमचं बाहेर रात्रंदिवस ह्यासाठी फिरतात हे पण मला माहीत झालंय. मला काही जास्त बोलायचं नाही, तुम्ही काय नाही घरी यायचं नाही काय नाही. आणि मी माझी चालले आता. अजिबात यायचं काय सुद्धा नाही, तुम्ही येऊ नका, येऊ नका अजिबात येऊ
हे बघ, हे बघ, माझं ऐक तू. अरे असं नाही का, उगाच विनाकारण असं तू भरल्या संसारात उगं विनाकारण नाराज होऊ नको. आपलं काय नाही आहे तसं.
काय नको काय नको, तुम्ही घरीच यायचं नाही, बाहेरच फिरायचं, अजिबात यायचं
हे बघ काय नाही नाही असं नको करू तू, नको. हो, हे बघ हे बघ, अरे त्या सुरक्षेच्या कामासाठी गेलो मी वस्तीवरती.
काय नाही. मी चालले चालत अजिबात नाही, अजिबात नाही.
अरे घरकुलाचं त्याचं माहित आहे का, ते घरकुल त्याचं पळून गेलं होतं. असं करू नको रे तू, उगं विनाकारण आपलं.
तुम्ही घरकुलाच्या नावावर कामाच्या नावावर सगळं का
अरे नाही नाही असं नाही. अरे तुला आता गेल्या पंधरा वर्षापासून कळालं असतं की माझं कुठं काय आहे का नाही ते. उगं विनाकारण एका बाईचं सगळं.
यायचं नाही घरी.
नाही नाही असं नको करू. एक ते टिबल टिबल सीट कुठे चाललाय का तुम्ही?
चालू जरा बाहेर.
बरं ठीक आहे. ते सैराट मामा आणि आबा कुठे आहेत?
नाही नाही आम्हाला
अरे काय माधुरचितपणा लावलाय त्यांनी लगा माझ्या विरोधात काय बी घरी जाऊन सरपंच बाईला सांगितलंय त्यांनी. हा हे काय चांगलं नाही का? सांगा तर, असं करू जाऊ नको म्हणा विनाकारण. हा अरे आम्ही लगा गावासाठी पळतोय, विकासाची कामं करतोय ना, आमच्याच घरच्यांना जाऊन भडकायचो.
नाही, झोपला असेल तिकडे चावडील पिऊन ती.
हा चांगलं नाही, त्यांना सांग बरं विनाकारण, नाही तर मग हा पिस्तूल आहे म्हणा माझ्याकडं.
लका शंभ्या, तुला काय कळतं का? बड्डेच्या पैशाचं तो काय आणलंय
अरे निम्म चायनीज आणलाय, निम्म्याचा केक आणलाय पैशात, तुला सांगतो. वरतीच पॅकेज जायचं आणि गपचूप खायचं आणि मग केक करायचा त्या पिकाचा. हो
लका ही समध्यांना कळल्यावर काय करते ना आपल्याला?
तुला काय करायचंय, मी आहे ना, कशाला टेन्शन घेतोय, चल.
लका एवढा विश्वास ठेवलेला ही.
पाय दुखायला लागलं बाबा चढून.
चल आता मस्त जागा बिगा एकदम ओके खाऊ, टेन्शन घेऊ नको तू, एकदम ओके नियोजन झालंय बघ त्याचं.
पण ही चुकतंय बर का, मला नाही पटत ही बघ का, खरंच मला नाही पटत ही.
अरे अरे आपण काय तर चुकीचं केलंय, निम्म्या पैशाचा केक तर आणलाय ना, त्याचा तरी होणार आहे ना बर्थडे, आपलंच जेवण होईल, तू कशाला टेन्शन घेतो एवढं?
अरे लका, पण माझ्या विश्वासावर त्यांनी तुला ही केलं, आपल्या दोघाला पाठवलं.
असल्या गोष्टी असल्या गोष्टी घडत असते त्याच्या. खा मस्त आहे, पोटाचं बघायचं असतं रे, चायनीज आणलंय.
काय आहे ही? होय लक्ष, पहिलाच घास कडू लागला मला.
हा खा का तुमचा चांगला लागल होत ना, चांगलं पीस पीस आणलं त्याच्यात बघ, तुला सांगतो.
काय व्हायचं नाही ना, हो मग मला भीती वाटते लागा लई.
कशाला भेटत
आबा थोडासा आवाज येतो रे पलीकडे.
का मामा कुठे येतोय?
येतोय कुजबूज चालू आहे काहीतरी.
थांब बरं बघतो मी.
बरोबर कोणी
मामा हा शेंब्याचाच आवाज येतोय का?
शंभ्या चल बरं चल चल.
हा थांब बरं, चल बरं बघू आपण, चल बरं काय करतात. शेंब्याचा गाजाचा आवाज आल्यासारखं होतोय मला. मामा हो का तिथे चायनीज खात बसला हो की. बघ की मामा. ओय, हो हो मामा हो की हो की शेंब्यान गाजा हो खात्यात हो.
अयो काय शांभ्या, अरे काय लावलंय काही?
अरे पैसे घेऊन करताय बरं तुम्ही कुठं न?
हा नाही, ह्याच्यामुळे झालंय सगळं. त्याला मी सांगत होतो,
म्हणजे आमचं पैसे दिले
ऐक मामा, तो पण खाय, कालवा काय करू नको रे,
आला का पण असं असतंय होय.
अरे पण लका आम्ही वर्गणी करून पैसे दिले त्यांना कळायला काय करीत त्यांना का पिटायला कसं वाटेल?
कालवा नको.
मी याला सांगत होतो, म्हणलं अरे
अरे केक आणलाय का?
आला का तुम्हाला त्याच्यासाठी लावलं होतं का आम्ही ह्याच्या बरं?
अरे केक आणलाय का बाबा?
ह्याच्यामुळे झालं सगळं, मी त्याला सांगतोय.
हो हो केक आणलाय.
अरे पण लका तुम्ही वर्गणीतल्या पैसेच खाता होय.
अरे तुम्ही पण खावा, अरे उरलेलंच आणलंय ती खायला.
अरे उरलेलं माघारी आणायचं असतं की.
हो केक आणलाय मामा, आता शांततेत आणलाय ना, खा बरं तू गपचीप.
निम अर्धा तर खाल्लंय का आणि काय काय
हो आज चायनाचा एकच घास खाल्लाय बघ,
हा म्हणलं बाबा. हा नाही
बर बसा बसा, एक एक घास खावा. काय
एक एक घास खावा आता मामा.
नाही आम्हाला नको. हा हा
बघ तुला तर बघ मग गड्या, ह्याच्या पोरात मी तुला अजिबात
बघ मग आबा ये ये आबाला का, बस बस
लगा तुम्हाला आर पण लगा वर तसं असतं का लगा?
अरे लका केक आणलाय का तू, केकचं नको टेन्शन
माझ्यासाठी बा.
मग कोणाला म्हणायचं नाही काय, आम्ही नव्हतोच म्हणाय तुमच्याकडे, तुमचं तुम्ही खाल्ला काय गोळा आला तर.
घेऊ अजिबात, कोणाला काय म्हणायचं नाही मामा. हा नाही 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 अजिबात नाही, तुला गोळा आला तर मी आहे ना,
हा
कुणाला सांगू नका कोणी.
हा नाही मामा खा थोडं पाणी घाल मामा.
अजिबात सांगा ना, खावा मामा, घ्या बरं एक एक घास.
हे थांब गाजा, त्यात खायला याय नाही, थांब एक मिनिट.
ए मला नका नळी ठेवा रे एखादी.
अरे मामा लय पिस आहे, तू टेन्शनच घेऊ नको. हो पिसावर पीस, हो हो हो
इथं ठेवा रे, खाली काय टाकू नका. तुम्ही असं नसला करायचं, चायनीज आणलेला का तुम्ही खायला कुशाल इकडं.
त्यांना कळून देऊ नका फक्त. हो मामा एक नंबर झाले बघ, काय म्हणतो
हे फोन आलाय आमदाराचा.
उचल की, काय म्हणते बघ.
हे बोल नको. हॅलो, बोला की.
काय झालं? केक आणायला लावला होता तुला, का खाल्ला तिकडं कंपनीत तयार करायला गेला काय?
नाही, आलो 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 आलो, दोनच मिनिटं थांबा, आलो रस्त्याने या.
लवकर ये.
हा हा आलो आलो.
आणि आणलं सगळं व्यवस्थित?
हा सगळं व्यवस्थित आणलंय.
आणि त्या शाम्याच्या लय नादी लागू नको, ती मध्ये म्हणाल खायचं बियाचं काय.
नाही नाही नाही, मी नाही खाऊन देत काय त्याला.
हा, त्याच्याकडे ध्यान दे.
हा हा हा
ठेवू का मग?
हा. हो, आमदाराचा फोन आलता, चलाय लवकर.
चला हे आबा हे कर बरं, काय करायचं आता मला जाऊ दे केक घेऊन, ते आमच्या नावाने ओरडन.
जावा, आम्ही तुम्हाला जावा तुम्ही.
चला आता माझ्या हातात राहून दे केक. ती म्हणून शंभे काय करत होता एवढा वेळ.
राग तिकडं बड्डेचं फोन यायला लागल्यात, लवकर चल.
चल बर्थडे करायचा आहे ना त्याला, एवढं काय तेव्हा बर्थडे एकदम पद्धतशीर होणार आहे बघ. जेवण उशीर असतोय ना का?
ए यार किती उशीर लावला का तुम्ही?
आता उशीर तर होणारच ना, लगेच गेलं सर सर लगेच येता येतंय का?
अरे केक बनवायला टाइम लागला तिथे.
गज्या काय लाडी लाबाडी तर काय केलं नाही ना?
गडबड तर केली नाही ना?
शंभर टक्के काय तर गडबड केली बाबा.
गज्या हा
विश्वास आहे का नाही? विश्वास आहे का नाही? माझ्या विश्वास ठेवा फक्त.
ए अरे
तू गज्या म्हणून ह्याच्याकडे सगळं भेटत.
विश्वास आहे का आहे का जेव्हा आहे.
हा लाव त्याला फोन, पिट्ट्याला
विश्वास ठेवा.
पिट्ट्याला फोन लावतो.
फोन लाव. हा पिट्ट्याला फोन लाव. त्याला म्हणा त्याला सांगू नको त्याचा बर्थडे म्हणून. हा त्याला म्हणा तुझं काम आहे इकडे ये.
हा त्याला सांगू नको काय.
लवकर ये म्हणा.
हा
लाव की.
लाव लवकर.
तुला मोबाईल दिला काय का? हे काय चार्जिंग नाही ह्याच्यात. यायला. पिट्ट्या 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 कुठे गेला पिट्ट्या?
माझं दिलं असता पण तुम्ही लपडी करता, काय खरं नाही तुमची.
बड्डे आज पिट्ट्यात.
हॅलो, अरे पिट्ट्या कुठं आहे? अरे ये ना, एक काम आहे. हा ये इथं कार्यालयापाशी ये. ये लवकर मला, लवकर ये, लवकर.
लवकर ये म्हणा. लवकर ये म्हणा.
आज उशीर झाला.
पाठदिशीने यायला सांग.
हा हा ये. आता फक्त असे शांत बसा, झाला उशीर थोडाफार होत असतो असल्या गोष्टी. केक आणायला गेलो आम्ही, काय कुठं काय
हो लाका मला
काय गडबड तर केली नाही ना?
फिरायला गेलतो का?
खरं सांग.
कशाची दवा?
काय तर गडबड केली वाटतं या.
गाज्या गाज्यावरच विश्वास आहे, शंभ्यावर नाही.
गजा फिरायला गेलतो काय आम्ही?
तू दोन नंबर माणूस आहे, तुझं काय खरं नाही. हा
मी असल्यावर संग काय होऊ शकत नाही. काय
ह्याचा विश्वास आहे ना, हे माझा मित्र आहे, माझा जिगरी जिगरी.
अरे तुझ्या नादाने येऊ तुझा दोन नंबर करायला लागला, काय करायचं?
आता पिट्टा येणार आहे, दोनच मिनिटात त्याचा बर्थडे करायचा आहे बघ.
चालतं चालतंय की.
हो करू करू, लय उशीर झाला आधीच तर.
एक नंबर बर्थडे करू त्याचा, टेन्शनच घ्यायचं नाही.
हा त्याला वाटलं पाहिजे एकदम जंगी नियोजन केलं
हे एन्जॉय
हा
आपल्यासाठी.
करायचा बरं का, धिंगाणा घालायचा.
लय लय नाचायचं आता.
बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या
त्याला वाट
पार्टी हुकवायची नाही, पार्टी घ्यायची.
गावाचा.
डंगळंग मकळंग डंगळंग मकळंग डंगळंग डंगळंग डंगळंग.
पार्टी पार्टी घ्यायची पाहिजे आपल्याला.
हा
पिट्टाला वाटलं पाहिजे ना आपल्यासाठी काहीतरी केलंय मित्रांनी.
हा मग काय तर.
हा
फुल धिंगाणा घालायचा फुल.
आपण जाऊ ना करवायला.
ए
आबासाहेबला जाऊ ना आपण.
ए,
पुढच्या बड्डेला.
ए अरे लवकर मागे, इथं पोटात सगळं कावं वाढायला लागल्यात, लवकर मागे लवकर.
अरे पिट्या भाई, अरे बिसलं बिसलं तर नियोजन कर की का.
अरे पिट्ट्या, मामा तोंड बघ कसलं झालंय, मामाला नाईन्टी फिंटी तरी मागे का.
पिट्ट्या टाइमपास नाईन्टी तरी मागव का पिऊ गरम पाणी.
मामा गावाकडे हापशाचं गढूळ पाणी पितात आणि इथं नाईन्टी आहे का बिसलेरी आहे का काय आहे का, इतकं तरी नका ना त्याला खड्यात काढू.
अरे पिट्टे, तू कशाला आणलं इथं आम्हाला? अरे इथं पोटात कावळे वाढायला लागले.
अरे शंभ्या, तुला एवढं जर पोटात कावळं वरडतात ना, ते कावळा काढून करून खा.
एकदम कडक आहे बाबा.
वाटलं तसं आहे आबासाहेब, असंच नाही वाटलं आता.
हा
हम्म एकदम कडक पिट्या.
ए लय जोरात झालंय गड्या. ए आजू आण रे.
वड वड.
काय पिट्या हे असं कसं आणलं इथं? हे तिकडं काय आम्हाला सुकत लागतंय.
त्यांना खात्यान की ऋषी इकडे इकडे ऋषी.
आता असं जेवतो दोन दिवस काही जेवतच नाही.
सगळं एकदम खाऊन टाक सगळं, खाऊच नको परत.
ताटात काय काढलं पाहिजे?
काय काहीच नाही.
हाडकं पण खात हाडकं पण.
आयला एकच नंबर झाला गड्या.
एक नंबर झाला गड्या. पण अजून एक दोन प्लेटी मागव गड्या मला.
आणि पिट्या, आणि पिट्या शांब्याला वाढ त्याचे कावळ्याचं सुद्धा आज पंजाने सुद्धा त्या असलं खाल्लं नसेल.
सुकच मागव. एक नंबर आहे बरं का, पण थोडं कशाला बी एखादी प्लेट मागवा रे.
हा.
अरे मामा जरा नीट कला का हॉटेलला आलोय आपण.
बापू.
अरे मामा.
अरे पिट्या, त्या सांब्याला वाढत्या अंगाचा आहे ती, त्याला फक्त चरबीच वाढा आणि मटण सगळं माझ्याकडे येऊ दे.
बर बर.
जोरात झालेला.
इकडे द्या थोडी तरी.
तरी लय बी घेऊ नका बरं का, नाही संध्याकाळी जावं लागेल. ए पेटी यार, भाकरी बिकरी मागवलं का? इथं भाकरी संपली की. भाकरी मागव.
भाकरी अन्न पिट्या.
सांगितलं काय घरी हापसच पाणी प्यायच्यात नाही तर बिसलेरी हात होतात होय. तुमचं खरं आहे, आता तुमच्या बड्डेला बघू.
स्वच्छ पाण्याने स्वच्छ हात धुवायचा. हॉटेलमध्ये आलोय, कधी भेटत नसेल आपला आपला हात धुवायला. हो.
त्या बायला चांगला काढतोय ना.
एक नंबर जेवण झालं बरं का बापू. हे एक नंबर झालं. आणि एक काम करा, ती बिल त्या पिठ्याकडनं घ्या.
हा, त्या पिठाकडनं घ्या बिल ते.
हा.
ऐक की, चारशे बड्डेला खर्च झालाय, त्या हिशोबाने बिल काढतो.
काढले त्याला सांगितलंय की तुका लावले.
ए गावातला ए गावातला एक नंबर माणूस आहे.
पुढल्या वेळेस आलो तर इथंच येईन जेवाय.
पंचवीस एकर ऊस गेलाय त्याला.
लय पैसेवाला बघ की, सोडू नको त्याला. खिशात पैसे असले का पण त्याच्या.
अकाउंट लावा बिल, काय अडचण नाही.
एक नमस्ते, लय मस्त जेवण झालं.
एकदम ओके.
ओके. आणि ते बिल पेटेक घेऊ.
हा ओके, काय अडचण नाही.
किती झालं?
साडेतीन हजार.
किती?
साडेतीन हजार रुपये.
काय खाल्लंय एवढं तुम्ही? हा, अवघड आहे बाबा. माझ्याकडे पैसे नाही.
नाही, भांडे घासावं लागतील तुम्हाला आमचे.
असं असतं राव, पण आणून देतो तुम्ही, आणून देतो की राव.
एवढ्या ह्याच्यात जमत नाही दोनशे रुपये नाही. आमच्या इथं तुम्हाला भांडे दोन.
द्यायला कुठे गेले सगळे? एवढं मोठं खाल्लं आणि गेलं का?
नाही नाही, माझ्या हॉटेलची भांडे घासत ते आधी. मग जावं तुम्ही, ही भांडे घासत माझे. नुसतं चला तिकडे मोरीत घ्या भांडे, चला या लवकर. घ्या पटापटा लवकर. मोरे मामा काय ऐकतं भांडे आणून द्या काय असले तर. आणि आहे काय? नाही नाही नाही, सगळे भांडे उरले आमचे. चला. नीट घास भांडे ते लवकर. दम बिर्याणी खातोय, तंदूर चिकन खातोय, पैसे द्यायला नको तुला होय रे.
राव, शेठ राव, परत ह्यांचं बड्डेची पार्टी.
घास लवकर हो मोरे मामा, आणा ते टप भांड्यात आणि नुसतं फुकट खायला पाहिजे.
अयो,
घासा लवकर पटा पटा पटा,
अहो, काय दोन दिवस भांड्यात घासू करावं शेट एवढे असते कुठं?
नाही तर ही तुमच्या डोक्यात टप्पू घालतो, दोन दिवस उठलेच नाही पाहिजे तू बघ.
परत नाही राव बड्डेचं नाव काढणार
कशाला खायचं तू चिकन तंदूर सांगायचं हे मित्रांना पैसे नाही द्यायचे तर.
त्याला. एवढं खाल्लं ह्यांनी, कधी नाही भेटलं ग परत नाही रे बाबा बड्डे फिड्डे असलं काय करणार. त्यांना बाहेर गेल्यावर सुट्टीच नाही आता.